राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला साताऱ्यात उमेदवार मिळत नाहीये. साताऱ्याच्या जागेबाबत अद्यापही घोषणा केली नाहीये, मौन अद्यापही बाळगले गेले. मात्र 24 तासात या साताऱ्याच्या जागेबाबत घोषणा केली जाईल असं म्हटलं होतं, मात्र अद्यापही पहिली यादी समोर आलेली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची पहिली यादी समोर आली, यामध्ये 5 नावं घोषित झालीत, मात्र साताऱ्याचा उमेदवार अद्यापही घोषित केला नाहीये. तर याचा आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
सातारा लोकसभेबाबत कधी नव्हतं एवढा मोठा स्प्लिट आलेला आहे. गेल्या काही दिवसापासून सातारा लोकसभेची जागा अजूनपर्यंत फायनल झालेली नाही. दोन्ही आघाड्याकडून उमेदवाराची चाचपणी झालेली आहे, परंतु अजूनपर्यंत दोन्ही आघाड्यांनी कुठलाही उमेदवार जाहीर केलेला नाही. गेल्या 2 दिवसापूर्वी छत्रपती उदयनराजे भोसले यांनी शिरवळ ते सातारा रॅली काढून मोठं शक्ती प्रदर्शन केलेलं आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार हे साताऱ्यामध्ये काल आले होते. त्यांनी सुद्धा 1 ते 2 दिवसात साताऱ्यातील उमेदवार जाहीर करेल असं सांगितलं होतं, परंतु अद्यापही शरद पवार गटाने सुद्धा अजूनपर्यंत सातारा लोकसभेसाठी उमेदवार जाहीर केलेला नाही आणि भाजपने सुद्धा अजूनपर्यंत उमेदवार जाहीर केलेला नाही. जे उदयनराजे यांच्या विरोधात श्रीनिवास पाटील यांना लढवलं जाईल अशी शक्यता निर्माण केली होती, परंतु श्रीनिवास पाटील यांनी आपण तब्येतीच्या कारणावरून निवडणूक लढवणार नसल्याचं जाहीर केलं. त्यानंतर शरद पवार यांनी शशिकांत शिंदे आणि बाळासाहेब पाटील या दोन नेत्यांची नावं जाहीर केली होती. या दोघांची 2 दिवसात आम्ही दोघांपैकी एकाला उमेदवारी जाहीर करू असं सांगितलं होतं. अद्यापही शरद पवार गट किंवा भाजप यांच्याकडून कोणताही उमेदवार जाहीर न झाल्याने साताऱ्याच्या जागेबाबत मोठं मौन दोन्ही राजकीय पक्षांनी घेतलेलं आहे. याबाबत सध्या कोणाला तिकीट मिळेल हेच पाहावं लागणार आहे.